नमस्कार, स्वाभिमानी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. खंडेराव बाजार मित्र मंडळातर्फे श्री खाटूश्याम बाबा मंदिर सजीव देखावाचे महिलांच्या हस्ते करण्यात आले आज उद्घाटन. धुळे शहरातील प्रसिद्ध असे खंडेराव बाजार मित्र मंडळातर्फे यावर्षी देखील पारंपरिक पद्धतीने गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. दरम्यान खंडेराव बाजार मित्र मंडळाने साकारलेल्या भव्य दिव्य राजस्थान येथील श्री खाटूश्याम बाबा मंदिर सजीव देखाव्याचे आज महिलांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. दरम्यान त्यापूर्वी खंडेराव बाजार मित्र मंडळाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांच्या हस्ते गणरायाची महाआरती करण्यात आली. दरम्यान धुळेकर नागरिकांनी श्री खाटूश्याम बाबा मंदिर सजीव देखावा पाहण्यासाठी सहपरिवार यावे असे आवाहन यावेळी मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आलेले आहे.
मी खंडेराव बाजारचा एक छोटा पदाधिकारी. अनेक वर्षापासून खंडेराव बाजारातर्फे विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. गणेश उत्सवानिमित्त दरवर्षी खंडेराव बाजारातर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. तरी यावर्षी खंडेराव बाजारातर्फे राजस्थान येथील सुप्रसिद्ध बाबा खाटू श्यामचे मंदिर उभारण्यात आलेले आहे. हुबेहूब प्रतिकृती उभारण्याचा प्रयत्न आमच्या मंडळातर्फे करण्यात आलेला आहे. तरी सर्व भक्तांना आमचे देखावा हा आवडेल असं आमच्या सर्व खंडेराव बाजारच्या पदाधिकाऱ्यांना वाटेल. सर्व भक्तांनी आमच्या खंडेराव बाजारच्या पदाधिकाऱ्यांना आशीर्वाद प्रदान करावे ही नम्र विनंती. अनेक वर्षापासून खंडेराव बाजारातर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. 10 दिवस हे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असतात. रक्तदान शिबिर तसेच अशा वेगवेगळ्या वृक्षारोपण अशा वेगवेगळ्या कार्यक्रमाद्वारे आम्ही सामाजिक जनजागृती करण्याचा प्रयत्न करत असतो दरवर्षी. तसेच विविध राजकारणी जसे आपले धुळे शहराचे आमदार असो, खासदार असो, हे आमच्या मंडळाला भेट देऊन आरती करण्यासाठी येत असतात. तरी सर्व गणेश भक्तांना विनंती आहे का इथं उपस्थित राहून आमच्या खाटू श्यामबाबाच्या मंदिराचं दर्शन घ्यावं ही नम्र विनंती.